चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसचा अपघात, 19 प्रवासी जखमी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाववरून वाढोणा बाजार मार्गे वरद येथे जाणाऱ्या बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने झाडगाव गावाजवळपास बस रोडच्या कडेला गेल्याने बसमधील 19 प्रवासी जखमी झाली असल्याची घटना दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान घडली असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. राळेगाव आगाराची बस ही राळेगाववरून सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान प्रवासी घेऊन वरदकडे जात होती. मात्र बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रोडच्या कडेला जाऊन बसमधील 19 प्रवासी जखमी झाले असून जखमी प्रवाशांना उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठवण्यात आले आहे. मात्र 19 जखमी प्रवाशांपैकी 5 प्रवासी गंभीर जखमी झाले असून 5 गंभीर जखमी प्रवाशांना यवतमाळ येथे पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.